मस्त यूट्यूब फॅमिली, हे पहा असं काम चालतं. आणि आज खरं तर थोडंसं काम होतं तालुक्याला, त्याच्यामुळे मग पंचायत समितीत यावं लागलं. मस्त की काम झालेलं आहे आणि आले ना की काम झालंच पाहिजे. खरं काम झालं की मग भारी वाटतं. मग आता वरिष्ठ बसलेले आहेत आतमध्ये, मग मस्त माझं काम झालेलं आहे आणि आता चाललेलो आहोत आपण घरी. तर महिला सक्षमीकरण हा विषय आमचा आहे. खरं तर काम फार छान आहे, अगदी छोटंसं मानधन आहे. मानधन हा विचार कधीच केला नाही, पण माझ्या आवडीचं काम मला भेटलं आणि मला आवडतं खरं तर. थोडंसं आता आपण म्हणूया की ते सामाजिक म्हणूया, पण it's okay, मला आवडतं ते. माझ्या आवडीचा विषय मला भेटलेला आहे, त्याच्यामुळे अगदी तळमळीनं मन लावून तो करते. तेव्हा मग बघूया आता असं चाललेलं असतं कामाचं शेड्यूल. सोमवारी फक्त वरिष्ठ ऑफिसला असतं आणि मग पूर्ण दिवस नंतर आठवडाभर व्हिजिटवर असतात. त्याच्यामुळे मग आज ऑनलाईनचं जे काम आहे ऑफिसला ते ऑफिसलाच झालं आणि मस्तपैकी काम झालं ना की भारी वाटतं. मग मॅडमला म्हणलं चलो बाय, आता मी निघते. आणि मग सगळेजण विचारते की काय काम करतात, तर काम असं काही नाही आहे, पण एक एक अंगणवाडीची ताई कशी काम करते की त्या छोट्या बाळांसाठी, तसं आम्ही त्या महिलांसाठी काम करतो की तिचं सक्षमीकरण झालं पाहिजे, महिला डेव्हलप झाल्या पाहिजे किंवा त्यांना शिक्षणाविषयक जागरूकता करणे, असे सगळे विषय आहेत. त्यांना सरकारची योजना, निधी मिळवून देणे, असं काम चालतं. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.